कळंबोलीमध्ये वारी या सर्व प्रकारच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे निर्मिती असणाऱ्या संस्थेची फ्रँचायझी कळंबोली येथे कार्यान्वित करण्यात आली आहे. जगतकर्ता इंडस्ट्रीज या माध्यमातून संपूर्ण Raigad जिल्ह्यात सौर ऊर्जा प्रकल्प उभारणी करण्याकरता साहित्य उपलब्ध करून दिले जाणार आहेत. ते वारी या निर्मिती कंपनीचे ऑथराइज्ड फ्रँचायझी पार्टनर आहेत. या शोरूमचे उद्घाटन सोमवारी आमदार PrashantThakur यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. त्यांनी जगतकर्ता इंडस्ट्रीजचे संचालकांना यशस्वी वाटचालीकरता शुभेच्छा दिल्या. तसेच पुनर्वापरयुक्त आणि हरित ऊर्जा वापराच्या प्रक्रियेमध्ये योगदान दिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. या उद्घाटन सोहळ्याला आमदार PrashantThakur यांच्या समवेत जगतकर्ता इंडस्ट्रीजचे संस्थापक संचालक नागेंद्र सिंग, आशिष सिंग, ShivSena चे Panvel महानगर प्रमुख रामदास शेवाळे, Panvel महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती अमर पाटील, वारीचे फ्रँचायझीचे मॅनेजर राजेश लाटे, ॲडव्होकेट रमेश त्रिपाठी, अविनाश पाटील, माजी नगरसेवक राजेंद्र शर्मा, भाजपचे कळंबोली अध्यक्ष रविनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनानंतर आपले मनोगत व्यक्त करताना आमदार PrashantThakur म्हणाले की पर्यावरणपूरक असणाऱ्या या ऊर्जेच्या वापरामुळे ग्राहकांच्या खिशावरचा भार देखील हलका होणार आहे. सौर ऊर्जा व अन्य हरित ऊर्जा याचा वापर वाढावा यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार विविध योजनांच्या माध्यमातून सकारात्मक प्रयत्न करत आहेत.
जगतकर्ता इंडस्ट्रीजच्या माध्यमातून आज कळंबोलीमध्ये वारी सोलर पॉवर सेंटरच्या शोरूमचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मी या निमित्तानं आमच्या या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी कळंबोलीमध्ये वारी या सोलर सिस्टीमचं पूर्ण त्यांची फ्रँचायझी घेतलेली आहे. तर आपण म्हणूया महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आता या वारी ज्याचे वेगवेगळ्या ठिकाणी देशभरामध्ये प्लॅन्ट्स आहेत याचे सोलर पॅनेल्स आणि त्यांच्या सर्व सोलर सिस्टीम या दिल्या जाऊ शकतील. आज देशभरामध्ये या अनुषंगानं वेगवेगळ्या ठिकाणी आपण पाहतोय की ग्रीन एनर्जीच्या बाबतीमध्ये लोक जागरूक होत आहेत, वेगवेगळ्या संस्था जागरूक होत आहेत, देश जागरूक होत आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी या दृष्टिकोनातून अनेक महत्त्वाकांक्षी पावलं उचललेली आहेत आणि म्हणूनच आज या पावलावर पाऊल टाकत आज जे या जगतकर्ताच्या माध्यमातून आज या ठिकाणी त्यांच्या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. मला खात्री आहे का हा व्यवसाय पर्यावरणपूरक आहे आणि त्यामुळे लोक त्यांना निश्चितपणानं प्रतिसाद देतील. माननीय पंतप्रधानांनी अलीकडेच योजना जाहीर केली होती, सूर्यघर योजना, की ज्याच्या माध्यमातून आपल्या घरावरती जे सोलर पॅनल लावतील त्याच्यातून वीज निर्माण होईल, ते स्वतःला वापरू शकतील आणि मग त्यांच्याकडे असलेली अतिरिक्त वीज ते ग्रीडमध्ये देतील, ज्याचा इतरांना फायदा होऊ शकेल. आणि अशा माध्यमातून अपारंपरिक ऊर्जा किंवा हरित ऊर्जा याची निर्मितीला चालना देण्यासाठी माननीय पंतप्रधानांनी एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचललं आहे. त्याला जनतेनं प्रतिसाद दिला आहे. 1 कोटी लोकांना अप्लाय करायला सांगितलं, 1 कोटीपेक्षा जास्त ॲप्लिकेशन दिलेली आहेत. तर मला खात्री आहे की हा व्यवसाय निश्चितपणानं अनेक लोकांना भावेल. या परिसरामध्ये विशेषत्वानं ज्यांची बैठी घरं आहेत, विशेषत्वानं ज्यांचे बंगलो आहेत, विशेषत्वानं ज्यांचे फार्म हाऊसेस आहेत, मोकळ्या जागा ज्यांच्याकडे आहेत, त्यांनी या योजनेचा फायदा घेतला पाहिजे आणि त्यातून त्यांना निश्चितपणानं सबसिडी मिळते आणि स्वतःला या ठिकाणी कोणतंही बिल न भरता त्यांना ऊर्जा मिळू शकेल, लाईट विद्युत पुरवठा मिळू शकतो, याचा ते फायदा घेतील अशी मला निश्चितपणानं खात्री आहे.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आज आपण पाहत असाल की जगतकर्ता इंडस्ट्रियल प्रायव्हेट लिमिटेडच्या नावानं वारी या नावानं हा एक बहुमूल्य प्रोजेक्ट आज इथं आपण आपल्या माध्यमातून पाहत आहे की आज त्याचं माननीय PrashantThakur यांच्या हस्ते ओपनिंग झालं आहे. आपण महाराष्ट्रामध्ये आता पालखीचे दिवस आहे आणि पालखीला आपण वारी म्हणतो, म्हणजे वारीतली जी ऊर्जा काय असते आपल्या पुऱ्या महाराष्ट्रानं पाहिलेली आहे. परंतु हा लाईट हा जो सब्जेक्ट हल्ली की ती रक्तवाहिनीच्या पेक्षा पण जास्त किंमत त्याला आहे. ती ऊर्जा खऱ्या अर्थानं म्हणतो की प्रत्येक माणसाला जगण्याला जशी लाईफ लाईन आहे तशी लाईटची व्यवस्था म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लाईफ लाईन आहे. परंतु आजकालच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये लाईट हा इतका महागडा प्रॉडक्ट झाला आहे की सर्वसामान्य लोकांना बिलं भरायला मुश्किल होत आहे. हे तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय, आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहतोय की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लाईटचे आपल्याला बिल आजकाल भरायला लागत आहेत आणि त्याच्याबरोबर एक्स्ट्रा डिपॉझिटसुद्धा भरायला लागतात. अशा वेळेला सर्वसामान्य नागरिकांना याचं महत्त्व पटवून देण्यासाठी आज हा या वारीच्या नावानं हा प्रोजेक्ट इथे चालू केला आहे. सर्वप्रथम मी या Panvel नगरीतील सर्व नागरिकांच्या वतीनं याचे जे ओनर आहेत आशिष आणि त्यांची सर्व टीम यांना मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो.
आज जगतकर्ता इंडस्ट्री के प्रोपराइटर पार्टनर नागेंद्र सिंह जी और उनके सुपुत्र ने मिल करके जो सेंट्रल गवर्नमेंट की एक बहुत ही इम्पॉर्टेंट स्कीम है, सोलर एनर्जी को मतलब इन्हेंस करना, बढ़ाना और सोलर एनर्जी के माध्यम से इंडिया को जो विश्व में सोलर गुरु के नाम से एक मिशन लेकर के माननीय प्रधानमंत्री जी ने एक मिशन स्टार्ट किया हुआ है। मुझे लगता है कि उस कड़ी को पूरा करते हुए, उस कड़ी में कदम से कदम मिलाते हुए नागेंद्र सिंह जी और आपके बेटे ने जो एक आज इसका ऑफिस यहाँ पे ओपनिंग किया है, उसके लिए मैं इनको बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ।
Solar energy से फ़ायदा बहुत होता है, उसका लाइव एग्जांपल है हमारा ऑफिस है 17 प्लाजा में, वासी 17 प्लाजा में। 17 प्लाजा में हमारे जो सोसाइटी के मैनेजर हैं उनके रिकमेंडेशन पे हम लोगों ने हमारी जो कॉमन लाइट, जो कॉमन स्पेस की चीज़ें जैसे स्टेयर केस की लाइट्स, रूफ टॉप की लाइट्स और जो कॉमन लाइट्स है, उसके लिए हम लोगों ने लगभग 2 वर्ष पहले सोलर एनर्जी का यूज किया और लगभग उसमें हमारे टोटल इलेक्ट्रिक बिल में 25 से 30% का फ़ायदा हुआ है। तो इन्होंने जो आज ये सोलर एनर्जी को बढ़ाने के लिए सेंट्रल गवर्नमेंट की स्कीम को जो प्रमोट किया है, मुझे लगता है कि अगर इस तरह के स्कीम को प्रमोट किया जाएगा तो इससे बहुत फ़ायदा होगा। मुझे विश्वास है कि आज आपने जो ऑफिस खोला है इसकी और ब्रांच बढ़ेगी, क्योंकि हर आज के दौर में अगर आप देखें जो नई बिल्डिंगें बन रही हैं, उन नई बिल्डिंगों को परमिशन देने के लिए टाउन प्लानिंग अथॉरिटीज़ ने कंपलसरी और मैंडेटरी कर दिया है कि सोलर एनर्जी का पैनल लगाना कॉमन फैसिलिटीज़ के लिए, कॉमन लाइट के लिए कंपलसरी है। और इससे जहाँ पे मतलब देश का फ़ायदा हो रहा है, उसी के साथ साथ जो व्यक्ति इसको यूज करता है उसका भी फ़ायदा होता है। तो मुझे विश्वास है कि आपने जो ये स्कीम सेंट्रल गवर्नमेंट की बढ़ाने की, सेंट्रल गवर्नमेंट की स्कीम को जो बढ़ाने के लिए आपने एक कदम उठाया है, बहुत सराहनीय कदम है। और व्यवसाय के साथ साथ ये राष्ट्र सेवा, देश सेवा, समाज सेवा और पर्सनल सेवा भी होगी। मेरा पुनः इसी के साथ आपको शुभकामनाएं और मुझे विश्वास है कि आपका ये बिजनेस बहुत आगे बढ़े और इसी के साथ इस Navi Mumbai परिसर में आपके जैसे और आपके ब्रांचें खुलें और इसी तरह आप इसको प्रमोट करते रहिए। मुझे विश्वास है कि जिस तरह सेंट्रल गवर्नमेंट ने सोलर एनर्जी के ऊपर फोकस किया है, आने वाले 5 से 7 वर्षों में हिंदुस्तान पूरे दुनिया के लिए एक एनर्जी गिवर या बोल सकते हैं ऊर्जा, मतलब सौर ऊर्जा देने वाला लीडर बनेगा। और जो हम लोग डीजल पेट्रोल खरीद करके इस देश में इतना खर्च कर रहे हैं, उसमें बहुत फायदा होगा और हमारा जो देश को डेवलप इंडिया का जो पीएम का मिशन है उसको पाने में कामयाबी होगी। इसी के साथ पुनः शुभकामनाएं, बहुत बहुत धन्यवाद।
Bureau report, Awaaz today.